नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत सासवडमध्ये आणि सासवडमध्ये आपण माझ्या मागे जे बघत आहात हे आहे रसोई गार्डन. या रसोई गार्डनमध्ये आता आपण आलेलो आहोत आणि या सासवडमधल्या रसोई गार्डनमध्ये या ठिकाणी व्हेज आणि नॉनव्हेज पदार्थ जे आहेत ते कशा पद्धतीचे आहेत ते आता आपण बघणार आहोत. Garden family restaurant, veg non veg. या ठिकाणी दोन मजली बसण्याची उत्तम सोय आहे आणि सुरुवातीलाच अशा ज्या छोट्या छोट्या खोल्या केलेल्या आहेत या ठिकाणी आपण फॅमिलीसहित बसू शकतो. या ठिकाणी पहिल्या मजल्यावर सुद्धा असा एक मोठा हॉल आहे ज्या ठिकाणी आपण ग्रुपसहित या ठिकाणी फूड एन्जॉय करू शकतो. मित्रांनो, आपल्याबरोबर स्वप्नील आहेत जे या हॉटेलचे व्यवस्थापक, ओनर जे काय आपण म्हणता येईल ते आहेत. स्वप्नीलजी, आपलं हॉटेल कधी सुरू झालेलं आहे?
आपलं हॉटेल एक पंधरा दिवसापासून चालू झालं आहे.
पंधरा. आणि वैशिष्ट्य काय आपल्याकडे, काय काय मिळतं?
हां. वैशिष्ट्य आपल्याकडं घरगुती चिकन, मटन, त्यानंतर kabab आहेत, त्यानंतर तंदूर आहे, त्यानंतर रान आहे आपल्याकडं.
बर, अच्छा.
हो.
आणि आपला पत्ता काय आहे आपला?
आणि भाकरी आहे. आपला पत्ता या कुंभारवळण रोड, सासवड.
अच्छा, कुंभारवळण रोडला आहे.
हो, हां.
आणि किती लोकांची बसण्याची कॅपॅसिटी आपली आता?
आपल्या इथं तीनशे लोकांची बसायची काय कॅपॅसिटी आहे, बसू शकतो.
तीनशे लोक ॲट अ टाइम बसू शकतात, तेवढी मोठी कॅपॅसिटी.
हो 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 हो.
पहिल्या मजल्यावर सुद्धा काय वेगळा डायनिंग सेटिंग केलेलं आहे, म्हणजे ग्रुप बुकिंग, ग्रुप लोक मोठ्या ऐंशी जण बसतात, असे मोठा ग्रुप आहे.
हो हो हो. ति तिथं ते ग्रुप बुकिंगसाठी तिथं ऐंशी जणं बसतात तिथं. हो. हां.
मित्रांनो, जर तुम्ही फॅमिली सहित आलात तर छोटे छोटे के रूम्स आहेत. मागं तुम्हाला हॉल दिसतो आणि वरती एक मोठा हॉल आहे ज्या ठिकाणी तुम्ही पूर्ण परिवार सहित, नातेवाईकांसहित येऊन इथं पार्टी करू शकता.
बारा कॉटेज आहेत खाली आपल्याकडे.
बारा आणि हां, खाली बारा कॉटेज केलेले आहेत ज्यामध्ये बसून तुम्ही निवांत गप्पा मारता मारता फूड एन्जॉय करू शकता. या ठिकाणी आता हे जे kabab सुद्धा आपल्याला आहेत, हे चिकन शीख kabab आहेत. मित्रांनो, या ठिकाणी काय काय आपल्याला स्पेशल डिश आहेत, स्पेशल क्या क्या मिलता है सर आपके पास?
स्पेशल अपना काला मसाला स्पेशल है, काला मसाला में हांडी देगा और चिकन मटन रारा देगा, mutton muttonukad देगा और मटन डब्बा देगा।
ओके, हाँ, अच्छा, muttonran भी है, ओके. kabab में क्या क्या है?
kabab में है तंदूर वाला जैसे।
तंदूरी है सब, अच्छा. और चिकन में क्या है?
चिकन में चिकन रारा देगा, चिकन डब्बा देगा, काला मसाला में हांडी देगा।
हाँ, अच्छा, काले मसाले में हंडी आ जाएगा. और राइस में कौन सा रहता है?
हाँ, पेस्ट राइस में अपना बिरयानी राइस रहेगा, जीरा राइस रहेगा, टीम राइस रहेगा।
ओके, बिरयानी मिलता है, चिकन बिरयानी, मटन बिरयानी वो भी है आपके पास?
हाँ, चिकन बिरयानी मटन बिरयानी सब है अपना पास।
ओके. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला kabab आहेत, स्टार्टर्स आहेत वेगवेगळे, त्याचप्रमाणे बिर्याणी आहेत, मटन आणि चिकनचे वेगवेगळे फ्लेवर्स आपल्याला ट्राय करता येतील. आला त्या भागात रसोई गार्डनला नक्की भेट द्या.
chikenran है, चिकन अंगारा है, चिकन शोले है, चिकन दिल डुबा है, चिकन शुरा है, चिकन अफगानी है, चिकन कॉटन चिल्ली है, कॉटन kabab है और चिकन
आपका इधर का kabab का kabab में चिकन kabab में क्या खासियत क्या है?
ये कौन सा है? ये कौन सा kabab है?
ये दिल डुबा है, चिकन शीख दिल डुबा है।
ओके.
थ्री थ्री फाईव्ह তাই তো? ঘুরে এখন टाइम।
या ठिकाणी काळ्या मसाल्यातलं जे मटण आहे हे तयार होत आहे. हां,
muttonukad.
हे हे आहे muttonukad आणि किचनमध्ये लागणारे आवश्यक साहित्य जे आहे ते यांच्याबरोबर या ठिकाणी टेबलवर आहेत. हे आहे चिकन मंचाव सूप, तंदूरमध्ये नान आणि या ठिकाणी हे kabab भट्टी, शीख kabab तंगडी. आज या ठिकाणी एक पार्टी आहे आणि त्या पार्टीनिमित्त आपण बघतोय कशा पद्धतीने पार्किंग जे आहे हे पार्किंग फुल झालेलं आहे. सर्व जेवणासाठी या ठिकाणी अनेक मंडळी आलेले आहेत. आजच्या पार्टीसाठी ही जोरदार तयारी सुरू आहे. गरमागरम कडक रोटी ज्या आहेत त्या तयार केल्या जात आहेत. ही पनीर पनीर भाजी तयार होतीये. पनीर चांगले फ्राय करून घेतल्यानंतर हा ग्रेव्ही मसाला या ठिकाणी तयार होत आहे. बॉईल अंडे, व्हेजिटेबल सॅलड, एक तंदुरी चिकन, पनीर टिक्का, टंगडी kabab, अफगाणी kabab.
चिकन चकली. आणि हे आहे चिकन दिलरुबा. दाल तडका. हा आहे जिरा राईस. हे जे kabab मध्ये सर्व व्हरायटीज या ठिकाणी आहेत. चिकन दिलरुबा शीख, अख्खा मसूर, muttonukad आणि ह्या ठिकाणी आपली आलेली आहे ही मटन थाळी. हे chikenthali आहे. ही आहे chikenthali आणि ही आहे मटन थाळी. रोटी, फुल तंदूर, चिकन अख्खा तंदूर. आणि हे आलेली आहे आपली चिकन हांडी आणि मटन हांडी. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे काळ्या रस्स्यातलं आहे, हे मटन आहे आणि हे आहे चिकन. आणि हे आहे मटन मसाला काळ्या रस्स्यातली.
मंदार दुर्गुडे माझं नाव आणि स्पेशली मी चिकन मटन लवर आहे आणि आज मी मागवलेलं आहे muttonukad आणि एकदम लाव लाजवाब टेस्ट, अतिशय हेल्दी टेस्ट आणि यातून नक्कीच चांगले बॉडीला प्रोटीन मिळतील एवढं तर नक्कीच. स्वतः मी मेडिकल व्यावसायिक आहे. हं. आपण ट्राय करूयात, एक बाईट घेऊयात, बघूयात कसं फील होतं आहे. परफेक्ट.
मित्रांनो, आता या ठिकाणी आपले सर्व पदार्थ आलेले आहेत. स्टार्टर आहेत, मेन कोर्समध्ये चिकन आणि मटन थाळी आहे, चिकन आणि मटन हंडी आलेली आहे. आपण सुरुवात करूयात स्टार्टरपासनं. चिकन शीख मस्त शिजलेलं आहे, चांगली टेस्ट आहे. हे आहे चिकन दिलरुबा.
कबाबमधला पदार्थ आहे, खूप उत्कृष्ट असे kabab आहेत आणि त्याला स्मोकी फ्लेवर आहे, मस्त. कबाबमधला हा आणखीन एक व्हरायटी आहे. सगळ्या चिकनला वेगवेगळे फ्लेवर आहेत, वेगवेगळे टेस्ट आहे आणि भरपूर व्हरायटी आहे कबाबची. स्टार्टरमध्ये अनलिमिटेड स्टार्टर सोय आहे इथं. मित्रांनो, आता आपला मेन कोर्समध्ये आपण आलेलो आहोत आणि ही जी आहे chikenthali. सुरुवातीला मस्त असा लिंबू पिळून घेऊयात त्याच्यामध्ये आणि त्यानंतर आपण याचा बाईट टेस्ट करूयात. हम्म. काळ्या मसाल्यातलं आहे, काळा मसाला ज्यांनी केलेला आहे. आणि हे या ठिकाणी आहे सुकं, जे सुके सुकी डिश आहे ते आपण ट्राय करूयात. याच्यावरून तुम्ही बघू शकता किती परफेक्ट शिजलेलं आहे, टेस्ट पण खूप छान आहे. मित्रांनो, आता हे पदार्थ जे आहेत ते आम्ही संपवतो. राईस पण थोड्या वेळाने घेऊयात आणि आधी पदार्थ सुरू, बाकीचे आयटम जे आहेत हे संपवतो. राईस आपण राईस टेस्ट करूयात. आणि हे आहे आळणी, आळणी म्हणता येईल, उकड म्हणता येईल हे. वा. आणि आता आपण राईस ट्राय करूयात. जिरा राईस विथ काळ्या मसाल्यातील चिकन.
हा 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 एक नंबर, मस्त. मित्रांनो, आता हे आम्ही सगळे पदार्थ संपवतो. आमचं khadad bandya channel subscribe करायला विसरू नका. khadad bandya channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन एखाद्या हॉटेलमध्ये तिथले स्पेशल पदार्थ घेऊन. तोपर्यंत सबस्क्राईब करायचं बरं का.